काम ऐकत आहे, ते कोणाची ऐकत नाही. maharaj त्याला आवडलेल्या माणसांची हाक मारल्यावर काम ऐकतोय, काही नवल नाही, काही नवल नाही. त्याला आवडणाऱ्या लोकांची नाही हाका मारली तरी काम करतोय, नाही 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 हाका मारली तरी काम करतोय. एक मुद्दा मांडतो तुमच्या पुढे आठवला म्हणून. एका घरामध्ये चौदा माणसं झोपलेली आहेत. साहेब नव्या माळ्यावर राहतात. साहेब ते घर माळा नव्हतं, झोपडं होतं, झोपडं होतं, झोपडं. बऱ्यापैकी लांबलचक असं झोपडं आहे, लाकडाचं ऊसाची पाचट लावून केलेलं झोपडं आहे. हाक मारल्यावर धावतो नवल नाही, हाक न मारता धावतोय. रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि रात्रीच्या दोन वाजता मराठवाडी भाषेत सांगतो, एका हरामखोरानं ते घर पेटवलं, एका बुजदिलाने, एका नालायकाने ते घर पेटवलं. पण औपचारिकता म्हणून आपण शेजीचे अभंग म्हणतो. आता स्वामी सुखे निद्रा आपुलाले मनोरथ जातो आपुल्या स्थळा. या वेळेला जनाबाई दृष्ट काढायच्या, सखयाची पांडुरंग रायाची दृष्ट काढिते, सखयाची पांडुरंग रायाची दृष्ट काढिते. आईसाहेब दृष्ट काढायच्या. औपचारिक भूदेव लोक त्यावेळेला शेजीची मंत्र म्हणायचे. आरुढवती शेजायाम निशकाला भयस्थितायाम शयनस्तु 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 नारायणा, मंत्रोच्चार करायचे अशी लोक. आणि मग त्या वेळेला देवाच्या अंगावरची अलंकार ती निर्माल्य सगळी काढून घ्यायची, देवाच्या अंगावर घोंगडं टाकायचं. तुम्ही शेजारती बघा, लक्षात येईल तुमच्या. देवाच्या पुढे एक तांब्या भरायचा, फुलपात्र ठेवायचं, त्या फुलवात फुलपात्रात दोन तीन मंजूळ ठेवायच्या आणि मग नमस्कार करायचा आणि पडदा लावायचा. देव झोपले अशी गृहीत. रात्रीची वेळ आहे, दोन सव्वा दोन वाजले, भगवान जागे झाले. आईसाहेब विचारतात, काय प्रभू एवढ्या रात्री? अजून देवादिदेव भगवान शिवशंकर आले नाही, ते पहाटे यायचे शिवजी, सकाळी सकाळी यायचे. एवढ्या रात्री का उठता? रमा, माझ्या एका वारकऱ्याचं घर पेटलंय ग.
आईसाहेब म्हणतात, देवा तुम्हाला कोण सांगितलंय? ज्याचं घर पेटलंय ती ओरडलीत का? नाही. त्यांनी हाका मारल्यात का? नाही. त्यांनी कधी वेदना तुमच्या समोर दाखल केली का? नाही. मग तुम्हाला काय गरज याच्या धावायची? maharaj लक्ष्मी आईसाहेब काय बोलतात त्याचं काही भान नाही. खळा खळा देवाच्या डोळ्याला पाणी येत होतं. लक्ष्मी माझं सुदर्शन घे ग, घे सुदर्शन घे. आणि आईसाहेबांनी तेवढ्या रात्री भगवंताच्या हातात सुदर्शन दिलं. maharaj सुदर्शन त्यानं दोन तत्वात सोडलेले गुळिक साहेब. एक संहार तत्वात सोडलं आणि एक पालन तत्वात सोडलं. संहार म्हणजे दुष्टाचा नाश करण्याकरता सोडलं आणि सज्जनांचं पालन करण्याकरता एकदा सोडलं. पण ज्या वेळेला दुष्टाचा नाश करायचा संहार तत्वात सुदर्शन सुटायचं त्यावेळेला त्या इतक्या आवेशानं सुटत होतं की त्या सुदर्शनाचा आवेश विधात्याला सुद्धा थांबवता येत नव्हता. एवढ्या नाविन्यात ते सुटायचं. आज सुदर्शन बोटात घालून नाही सोडलं, सुदर्शन हृदयाला लावलं आणि त्या सुदर्शन चक्राला सांगितलं, बाळा जा रे जा, माझ्या वारकऱ्याचं घर पेटलं रे, बघ तू किती संकट निवारण करता येईल तू निवारण कर, जा बाळा. आणि सोड सुदर्शन. maharaj मालकाचा आदेश, हाक मारल्यावर येईल नवल नाही, हाक मारल्यावर येईल नवल नाही भक्तासाठी, हाका न मारता येतो. ही पांचटासाठी चपराक आहे. विठाला विठाला. संप्रदायामध्ये भ्रष्टगिरी करणाऱ्या लोकांसाठी चपराक आहे. एक जण म्हणे संतांकडे म्हणे चमत्कार असतात. संतांकडे नुसते चमत्कार नाही, संतांचं जीवनच चमत्कार आहे. तू काय त्यांच्या चमत्काराची विचार करतो? तुझी लायकी आहे का पांचटा? संत संत आहेत. संतांकडे चमत्कार घडतात, चमत्कार होतात असतात हे सोडून द्या, संतच चमत्कार आहेत. वाल्याने किती माणसं मारले तुमच्या डिपार्टमेंटमध्ये लिहिता येईल? कारण रामायणात नाही त्या अर्थी तुमच्याकडे कुठून लिहिता येईल साहेब? तुमच्याकडे गुन्हेगारी नोंद असती, याने एवढी माणसं मारले, यानं असं असं केलंय, यानं इथं चोऱ्या केल्यात, या सगळ्या गोष्टी असतात. वाल्याने माणसं मारली इतकं माहिती आहे, पण किती मारले भारतातल्या रामायणकारांना सांगायचं नाही.
भारतातल्या बोलतोय बरं का मी, भारत देशातल्या रामायणकारानं सांगायचं नाही. बाकीचं काय गरज आहे आपल्याला? फुकट कळण शेंडी वळवळ कशाला इचकायचं दुसऱ्याचं, आपण काही गरज आहे का आपल्याला त्याच्याहून? नाही सांगू शकत कोणी इतकी माणसं मारली. मग एवढी माणसं मारून सुद्धा विश्वाचा मालक त्याच्या लेखणीत थांबावा. केले रामायण. सामान्य चमत्कार आहे. याच्या पुढे कोणता चमत्कार दिसेल तुम्हाला सांगा बरं. ज्यानं एवढी माणसं मारली त्या वाल्याचे वाल्मिक झाले, वाल्मिकाचे वाल्मिक ऋषी झाले आणि वाल्मिक ऋषीचे महर्षी वाल्मिक झाले. आणि त्यांनी जसं लिहावं तसं पंढरपुरातला मालक सातव्या अवतारात त्यांच्या लेखणीत वागला. याच्या पलीकडचा चमत्कार कोणता आहे? अहो चमत्कारच इथं नमस्कार करतोय. हे संतांचं जीवन आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
सुदर्शन सोडलं. झोपडं कळतंय सगळ्यांना, गोठा झोपडं कळतंय, पर्णकुटी कळतंय, झोपडं कळतंय. झोपडं पेटल्याच्या नंतर इस्तू कुठं पडत असतो? खाली. वा, घरातल्या कोण्याही माणसाला झोपडं पेटलेलं साहेब माहिती नाही. सुदर्शन सूक्ष्म जागा काढली आणि सुदर्शन आतमध्ये घुसलं. सुदर्शन दोन तत्वानं फिरत होतं. वरच्या भागावर पडलेला विस्तू फिरून बाजूला फेकत होतं आणि वरच्या सहा फुटावरचा अग्नी खालच्याला त्रास होऊ नये याच्याकरता खालच्या बाजूने वारं घालीत होतं. खाली झोपलेली होती नामदेवराय, राजाई, गोनाई, जनाबाई, दामूशेटी, ही चौदा लोक त्या घरात आराम करत होती. रात्रीचा प्रसंग, दोन वाजलेली होती. रात्रीचा प्रसंग. सूर्याचं बिंब किती उंच आहे, एवढं उंच असून आपल्याला एसी लावा लागते, फॅन लावा लागतो. आपण घरात बसलो तर आपल्या अंगावर प्रकाश जरी नाही पडला तरी आपल्या अंगातून घाम निघतो, याच्याकरता आपण फॅन लावतो. maharaj सहा फुटा फुटले पेटलेलं झोपडं, खालच्याला किती त्रास व्हावा कळालंच नाही, कळालंच नाही. हाक मारली.